नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील शिधापत्रिका धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महत्त्वपूर्ण असा शासनाचा या ठिकाणी जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. या गौरी गणपती उत्सवानिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत महत्त्वाचा असा जी आर कालच्या घडीला या ठिकाणी पडलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या शिधापत्रिका धारकांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा या ठिकाणी मंडळी तुमच्यासमोर या ठिकाणी जी आर आहे. बघा जी आर काय आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत. बघा दिनांक आहे बारा जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे कालच्या घडीला आलेला हा महत्त्वपूर्ण असा जी आर आहे. बघा प्रस्तावना देखील आपण या ठिकाणी पाहूया. या सणासुदीच्या काळात आपल्या राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता राज्यात सन दोन हजार बावीसच्या दिवाळी, सन दोन हजार तेवीसच्या गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव व दिवाळी, सन दोन हजार चोवीसच्या श्री राम प्राण प्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा या ठिकाणी वितरित करण्यात आला आहे. सदर उपक्रमास राज्यात उत्तम प्रतिसाद लाभला आहे. बघा पुढे त्याच धर्तीवरती सन दोन हजार चोवीसच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तीळ सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती.
आणि त्याच अनुषंगाने पुढील प्रमाणे या ठिकाणी निर्णय देखील घेण्यात येत आहे. बघा, बऱ्याच जणांचे मला पुन्हा कमेंट असतात की हा जी आर खरा आहे का नाही. तुम्ही कालच्या घडीला म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसला हा पडलेला शासनाचा जी आर आहे. बघा, शासन निर्णय देखील काय आहे तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. एक आहे शासन निर्णय. बघा, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजे ए पी एल केशरी शेतकरी अशा एकूणच बघा आकडे तुम्ही पाहू शकता एक सत्तर ब्याऐंशी झिरो शहाऐंशी या शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा म्हणजे गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. बघा पुढे दुसरं काय आहे शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधा पत्रिका एक शिधा जिन्नस संच दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे रक्कम शंभर प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, उपरोक्त आनंदाचा शिधा हे वितरित करण्याकरिता आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी बघा या ठिकाणी महाटेंड्रास महाटेंड्रास या ऑनलाईन पोर्टलवर या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून एकवीस दिवसांऐवजी आठ दिवसाच्या कालावधीत निविदा प्रक्रिया राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, चौथं शासन निर्णय काय आहे. या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्याकरिता परिगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकवीस कोटी व इतर अनुषंगिक खर्च रक्कम एकोणीस पॉईंट तीन कोटी यासह एकूण रक्कम पाचशे बासष्ट पॉईंट एक्कावन्न कोटी इतक्या अंदाजित खर्चास मान्यता देण्यात येत आहे. पाचवं आहे शासन निर्णय. उपरोक्त प्रयोजनासाठी येणाऱ्या खर्चास वित्त विभागाने निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, सहावं शासन निर्णय काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. सदर खरेदीसाठी येणारा खर्च म्हणजे चार हजार चारशे आठ अन्न साठवण व वखार यावरील भांडवली खर्च, झिरो एक अन्न एकशे एक प्रापण व पुरवठा, झिरो दोन प्रापण वितरण व किंमत नियंत्रण झिरो दोन झिरो एक मुंबई शहर खरेदीची किंमत अनिवार्य एकवीस पुरवठा व सामग्री या लेखा शीर्षाखाली व अनुषंगिक खर्च चव्वेचाळीस झिरो आठ अन्न साठवण व वखार यावरील भांडवली खर्च झिरो एक अन्न एकशे एक प्रापण व पुरवठा दोन प्रापण वितरण व किंमत नियंत्रण झिरो दोन झिरो पाच मुंबई शहर या अन्नधान्य खरेदीवरील अनुषंगिक खर्च अनिवार्य या लेखा शीर्षाखालील मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागवण्याकरिता मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. तसेच विक्रीतून जमा होणारी रक्कम हे लेखाशीर्ष चव्वेचाळीस झिरो आठ झिरो एक सहासष्ट मुंबई व लेखाशीर्ष या ठिकाणी तुम्ही मुफसल यामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. याचप्रमाणे एकूण होणाऱ्या खर्चामधून जमा होणारी जी रक्कम आहे ती वजा जाता येणारी तूट झिरो तीन झिरो सात अन्नधान्य व्यवहारातील तुटीच्या प्रतिपूर्ती अर्थसहाय्यासाठी अनिवार्य तेहतीस अर्थसहाय्य लेखा शीर्षाखाली उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती म्हणजे W W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुम्ही नाव देखील पाहू शकता, संतोष गायकवाड, शासनाचे उपसचिव. बघा, एकूणच प्रती देखील या ठिकाणी प्रत देखील तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर आहे. अशा पद्धतीने एकूणच कालच्या घडीला म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जे पात्र शिधापत्रिकाधारक आहेत त्या शिधापत्रिकाधारकांना या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबतचा महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जी आर जो आलेला आहे तो संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.